रड नको, रड नको, डोळे पुस. रड नको बाळ, रड नको.
अहो, मी रडी ना.
रड नको. मी संध्या फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो तुला.
अरे, रडू नको.
बाबा, बाबा.
अरे नको, अरे अरे नको.
अहो, शेंबूड आला.
अरे.
शेंबूड आला या.
अरे शी, रड नको.
व्ह्यू रडायला.
प्रत्येक शिस्तात जाऊन दे, गडबड करायची नाही कुठल्या गोष्टीला. बघा, माझे सगळे पॅकिंग करत बसला एकटा. भावाची बदली झालेली आहे कोल्हापूरवरनं मुंबईला, तर आता मुंबईला जात आहे. NIA या ठिकाणी बदली झालेली आहे. आता हा केंद्राचा माणूस झालेला आहे आणि आम्ही राज्याची माणसं. तर बघा आता, तर इथं बऱ्यापैकी पॅकिंग झालेली आहे, पाहू शकता. आणि स्वाती आलेली आहे, आता पुढचं ती सांगत.
नवीन नवीन मिक्सर.
पाडचीस तर.
बॉक्स घेऊन.
बॉक्स घेऊन आले.
हे कसं ठेवायचं? होय, कुठल्या बॉक्समध्ये काय वस्तू आहे ते लवकर लक्षात येते मग.
झाली पॅकिंग? नाही. मला वाटलं ही फुलं आहेत.
अरे, जेल आहे मला.
खरं हे पापड आहेत. शाबूच्या पापड.
अरे, बलासारखंच वाटते बघ की हे मागं होल्डर आणि समोर बल. खरं हे असं बघितल्यावर जेल वाटते. जेल आहे का बल आहे, कमेंट करून सांगा.
स्वामी, स्वामी चला.
स्वामी चालले नवीन घरी.
पेपरात हे करू, ते दागिने काय?
पेपरात नाही, कापडात हे करा. आडवं आडवं पण बसत नाही.
नाही. मग एक काम कर, मग बंद करताना आहे ना, त्याला असं वरच्या वरच सेलो
त्यांनी देताना मग तसंच दिलं तर माहितीये का तुला, वरच्यावर सेलोटेप लावलेला.
तुटल बिटल बाळ नको, क्रॅक जाईल काहीतरी.
आओ थांबा. बॉम्बे गोवा.
देव सुद्धा हल्ले. पेपरचं पान दिलं जरासं. पेपरचं पान हम्म. त्यात घालून वरती त्याच्यात देव ठेवून हे करते आणि परत.
लाईट परत गेली का?
काय झालं? 5 वर्ष ह्याला जाता येणार नाही.
कुठं का?
सवलतीला.
देऊळ बंद.
बेडरूम.
आठवण केला नाही तुम्ही आता.
संसार संसार. <laughs> झाली का पॅकिंग?
होय, जाऊपर्यंत सगळी पॅकिंगच सुरू. कुठं काय ठेवलंय
पिशव्या, बॅगा, बॉक्स सगळं भरायला लागलं.
सगळं सगळं.
किचन रिकामा झालंय, देवारा रिकामा.
होय, झोपडं मोकळं झोपडं सगळं.
4 दिवस तिकडे जायचं ना, 8 दिवस इकडे यायचं. हा हा.
होय, तेच करत बसायचं.
तो म्हटला साहेब, ते म्हटला तुम्ही ते बदली करायला 1000 रुपये जातात तर रिचार्जला तुम्हाला 1000 मारायला. एक तर तिथं 2200 मध्ये 3 महिने झाले.
मागचं सगळं रिकामं झालेलं आहे, फक्त मशीन आहे.
एक पेपर नुसतं पहिला असा करून घ्यायचा.
हिला काच असेल ना हो? ह्याला काच आहे काकू?
हा, कॅरीबॅग मध्ये घातला पाहिजे.
फोटोला काच आहे. हा.
तुझा नवीन संसार चाललाय ना, चांगला चालू दे.
<laughs> सगळ्या देवांची मस्त अशी पॅकिंग
मग
हा, पर्समध्ये नाही का वरती ठेवायचं ना पर्स, कारण आपल्याला तिथल्या सगळ्या बॅगा बाहेर महाग किंवा इथं इकडे तिकडे जातील ना, मग दोघींचे पर्स.
चालू आहे, पेपर वगैरे घालून. आता हे एवढं सगळं
हा,
का बॉक्स घ्यायचे ते
फोर व्हीलर मध्ये बसणार की नाही माहित नाही.
बॉक्स फक्त आमच्या गेलं लहान स्मिताला जातात द्यायचं आहे.
डिक्कीतच बॉक्स घ्यायचे का ते आपले हे पॅक
भांडी भांडी भरली होती आधीच. आता काय नवीन संसार
हे प्रॉब्लेम होता.
2021चा ना, 2021चा संसार.
2020.
तिथं काहीतरी सामान ठेवू, म्हणजे असं राहते.
हा, तिथे ठेवायला पाहिजे.
बॅगाच बॅगा. बसतंय का?
हे काय हे अडते बस. थांब थांब, इथं इथं बस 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 इथं.
काय ते
सावकाश सावकाश.
मटन मसाला पकड पडला खाली. <laughs>
मग तिथे जाणार काय?
आता ते हंड्यात प्रत्येक वरचं जे येईल ते.
काय?
ते मसाले हंड्यात घाल.
त्या हंड्यात येतात का मसाले?
हंड्यात घाल.
हे छोट्या छोट्या पिशव्या आहेत ना, कुठं पण ऍडजस्ट होतं.
आज पुरेपूर गाडीचा फायदा होणार आहे. <laughs> पहिल्यांदा एवढा माल जाणार आहे गाडीतनं.
थांब, अजून आहेत पिशव्या. ती बॅग बॅग नाही बसायची का आपण? रॅक उभंच ठेव रे आणि त्याच्यावर सामान ठेव मग. जागो.
काकूने सांगितलं.
व्हिडिओ करू नकोस धर, थंड वाजायली.
अरे आम्ही वेळ
जागो जातो का मुंबईला? नाही.
त्याला आता डिग्गीत भरायला लागेल जागोला.
डिग्गीत आता डिग्गीत कुठं जागा करताय त्याला? त्याला मग घडी घालून बसवाय पाहिजे ना.
त्याच्या अंगावर सगळे सामान टाकायचे.
<laughs> है ना जागा?
दादा पापडाचं दे.
पापडाचं हे हलकं पापडाचंच आहे ना?
जागोला घडी पण घालता येणार नाही.
हा.
नाही.
बरं ते हे दे, तुझी हे दे फक्त.
फिल्टर.
हा, फिल्टर.
टीव्हीत टाकला ना.
खालचं त्याच्यावर पालतं करा म्हणजे बसतंय.
हे फिल्टर उभा ठेवणार आहेस का?
टीव्ही चाललाय गाडीमध्ये.
सांडशील की.
हा, ते पडलं.
<laughs>
तू पुढे जातो की पुढं आत घे. ड्रायव्हर सीट कडे जा, ड्रायव्हर सीट.
त्यांना गाडी चालवायला प्रॉब्लेम नाही ना होणार?
प्रतीक टॉवेल आणि घ्यायचं आहे.
थांब थांब.
बरोबर वळत नाही. हा, आता वळत.
तू बघायचं नाही माझ्याकडे, मी तुझ्याकडे.
तुला चालवायला काय अडचण येत नाही ना बा?
थांब, एक मिनिट मागं ये.
बीच में पड जा बॉक्स का.
बघ बघ, आहे व्यवस्थित आहे.
कोणी कोणाकडे बघायचं नाही.
हा, झालं सोड.
टेकला टेकला.
बसला का? अय्या, गाडी चालवताना प्रॉब्लेम नाही ना येणार?
गाडी चाल.
तुला हात बीतला काय प्रॉब्लेम नाही ना बा, गिअर बीर बदलायला?
ते आता चालवून बघायला.
तर हे बघा, फुल्लम फुल झालेली आहे गाडी, टॉप टू बॉटम व्यवस्थित फुल झालेली आहे.
मध्ये बसते ना.
ही बारकी वाली ना, ही जड वाली सॅक होय.
ह्याच्यात सगळं डिमार्टचं सामान आहे. घ्या. औषधं घेतली का तुमची? तुम्ही इथं खाली कुठेतरी ठेवला होता मग अशी, इथं खाली आता आणलेली. मी तेल घालणार होते, हिने मेकअपचं सामान सगळं भरून ठेवलंय.
हे बा, तुला घेऊन मी टाकायला व्यवस्थित सांगतो.
काय ग?
माग माग जाणार नाही.
हा,
जिथं जागा मिळेल तिथे कोंबले मेकअपचं सामान.
इथं तेलाचा विचार पडलाय सगळ्यांना, हे मेकअपचं सामान घेऊन फिरायला.
सांगणार तिला त्याच म्हणलायच म्हणून.
येते चालवता.
बंद करू का?
चिकटपट्टीची ती घ्या हो.
काय तेल ओतणार फायनल झालं?
झालं. तिचं मेकअपचं सामान भरली होती ती.
गाड्यांच्या स्पेअर की घेतली का त्यांनी?
घ्यायची.
अगं घे ना.
कल्याणी गोळावाला आलाय बघ.
पाऊस येणार आहे बघ बायको.
हे लावायचं
ते टोपण घाल नाही का ते? एक टोपण घे ना.
आता काय राहिलंय सामान भरायचं?
तेलाचा डब्बा.
तेलाचा डब्बा का किटली भरणार आहे आता?
अरे
डब्बा डब्बा कॅन्सल करून किटली तर, आणि एवढी बरणी राहिली आहे.
तुमच्या पायात हे जर ठेवलं तर तुम्ही बसू शकता. ठीक आहे.
त्याला चाव्या पाहिजे ना स्पेनच्या.
ते ह्या चावी रे.
हा, अजून एक एक्सपल्सी असेल. एक्सपल्सी नाही, ही दुसरी कुठली तर आहे. अगं एक्सपल्सी एक हाय हिरोची.
काय आणि म्हणतात
होंडा होंडा.
अगं एकत्र ठेवल्यात. अरे पाट्यात आहे ना, डिग्गी उघडली होती तेव्हा जरासं ऍडजस्टमेंट कुठं बघायला पाहिजे.
नाही, खाली सीटच्या खाली बसल ना.
मोसम में बदल झालेला आहे, गार वारं सुटलेलं आहे.
पाऊस बारीक मला का जाणवा लागलाय पाऊस.
काकू आवरता घ्या.
पाऊस येण्याची चिन्ह आहेत. अजून एवढी पॅकिंग राहिली आहे.
नाही, तिथं नाही, इथल्या इथं मधले
इथं पण उठलंय, इथं पण उठलंय, इथं पण उठलंय.
एकदा खाला आली ते पुढे येते.
ती हीट बाहेर पडते बाळा. आता गरमी आहे ना, गरमीची हीट बाहेर पडते.
ते कोंबून कोंबून भरलेला आहे टेम्पो. टेम्पो गेलेला आहे माझ्या गाडीला.
<laughs> पहिल्यांदा गाडी एवढी फुल झाली. चटई बसते का बघा की.
चटई टाकली, चटई ठेवली वाटतं की एक.
ठेवली का?
ते पाटावर ठेव, पाटावर.
नाही, तिथं भरली.
कल्याणी मेकअप नाही केली तू?
जाताना मेकअप
मेकअप करायला कशाला पाहिजे
<laughs>
जाताना मेकअप मध्ये रडताना आता मेकअप
<laughs> नाही, ती पाऊस येणार आहे म्हणून नाही केली मेकअप. पावसान धुवूनच जाणार आहे.
तसं काही वॉटरप्रूफ पण करू शकतोय तर आता लय नको
हं.
तुला हवा काय टाकत ना, हवा भरपूर
झाले.
हेवी नको.
इथं जाता आता ह्याच्याकडे, मग ह्याच्याकडे आहे की नायट्रोजन?
नायट्रोजन टाकायची तरी हे सोडून टाकायला लागतं.
नॅचरल लुक आहे, नॅचरल.
<laughs>
मग तिकडे गेल्यावर कर, तोपर्यंत हे टाक.
मग
लोकांना कळायला पाहिजे ना घरात कशी असते कल्याणी, बाहेर कशी असते.
आता काय आता हवा आहे गाडीत, आता टाकायची गरज नाही. मी काय म्हणाले, आता वातावरण म्हणजे ऊन आता कमी होत आलंय त्यामुळं हवा गार होत चाललंय.
ब्युटिशियन बिना मेकअपची चालली आता. संसार संसार.
आदिबा दिदीला लई मोठा फायदा झाला माहितीये.
नवरा बोलतो पहिला मेकअप कर बाई, नाहीतर
हा?
पेट्रोल लय टाकलं ना.
तुम्ही तो डर गई.
नाही तर बघण्याचं धाडच नाही का?
आदिबा दिदीला लई मोठा एक फायदा झाला.
होय,
तुमचा इकडचा सगळा मेकअप तिला.
1000-1200चा असेल पेट्रोल, अजून 1000चं टाकलं पुन्हा
दिला की तिला मग अशी तेच तर गेली
तेच की.
आरामात जाईल.
की. हो
काय दिली तिला?
थोडं परत टाकायचं 1000चं.
ती काय काय उद्या लग्न आहे ना तिच्या कोणातरी
होय, थोडं थोडं टाकत
लोड पेट्रोलचा जास्त पडून जास्त लोड
कझिनचं लग्न आहे ना, मग ती
हा,
खेचणार गाडी खेचायला.
काय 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 घेऊन गेली त्यांनी, काय ते लशर काय ब्रश वगैरे सगळे काय काय घेऊन गेली.
येतो सर.
तिलाच घे म्हणलं, घेऊन गेली.
आता तिथं नवीन.
सगळे जाऊन एकदा बघून यायचं आत काय राहिले का.
VIP. मला वाटलं यंग दिसायला की ह्यात.
दिसायची काय गरज, काका यंगच आहे का नाही सांग जरा.
अरे मग यांना माफ असलं की टोल का नाही?
Yes, okay.
अय्या, सगळं रिकामं रिकामच दिसतंय. फ्रीज सुद्धा रिकामा आहे, पूर्ण रिकामा रिकामा.
देवाला दिवा लावतो.
लावा लावा. घरात फक्त कळस ठेवून जाणार आहे ना?
पोरग्याचा नवीन संसार सुरू झालाय, सुखासमाधानी चालू होऊ दे, व्यवस्थित त्याला फुलं नांगून दे, आशीर्वाद असू दे तुमच्या सगळ्यांना. होणार आहे.
बाहेर आहे, बाहेर.
हा.
पूर्ण भरले डिक्की.
आपली पुढची.
पुढची डिक्की पण
चला.
बाहेर टाकू ना.
हा, पडदा बाहेरच असू दे. बरं, रुमाल घेतली का गं तिची? शेजारची रुमाल घेतली.
गाडी बाहेर, गेटला कुलूप.
मम्मीने सगळी पिवडी इथं टाकल्या माझ्या गाडीच्या खाली.
ती चावी का?
हो.
सगळी पिवडी इथं गाडी पाशी नका खेळू म्हणताना इथं सगळी खेळली आहे.
चावी दे. हे अजून बाहेर घ्यायचं आहे बरं का.
हा, दे शिवशी, छान जा. लय लोकांशी भांडत बसू नको का, आणि ताईंशी पण. उगाच तुला तू लावायचं नाही, ढकलत जायचं पुढे.
नाही नाही.
हा काय, त्यांना पण एकटंच आहे, कोण नाही.
आणि जेवायला की इकडे कोण जेवायला
जेवण नाही अवघड नाही का त्याला काय
रात्री जायला नंतर का
आपलंच घर आहे, घर सोडायचं नाही कधी.
आज गुरुवार खात नाही मग.
मी बाजारात स्प्राईट दे जरा बस.
कारण कसं आहे, या लेकराला सगळ्या आजी आजोबांची सवय पाहिजे. आपल्याला 2 मिनिटाचं हे होईल खरं, ते पोरांचं नाही हे करायचं आपण हाल.
सगळ्या तयारीने चालाय ना, गॅस बीस सगळं घेऊन.
होय. गॅस कसं तिकडे ते पाईपची गॅस आहे ना, सिलेंडर त्यांनी जास्ती हे घे, शेगडी त्यांनी घेतली तिकडं.
चालू आहे फॅन.
ते एकासाठी दोन चालल्या तिकडं,
नको मला काय ते पाणी.
दोन्हीसाठी एक इकडे येत नाही
हा.
आहे ना.
हा.
एकासाठी दोन तिकडे चालल्या.
बर, एकासाठी 2 हजार काय करणार, त्याच्या पोटात आमचं पोट अवलंबून आहे.
घ्या.
हा, नको बाई नको.
इकडे पण आण ग.
हळदी कुंकू का स्प्राईट?
हळदी कुंकू म्हणलं.
तो कसं बघ. हा.
ते सामान ठेवतो, बसा.
पाऊस यायला बघा काकू.
गेटची किल्ली ठेवल्यास ना बाय?
हो हो, ठेवले ठेवले. ताईबाईलाही करावं लागते ना. थांब नारळ धुवून आणते.
इकडे लिंबू.
डिशांचं काय का स्वतः सांगून गेले?
नारळ धुवून आणते, थांब.
डिशांचं काय भरलं डिशा सगळं.
पिशव्या भरल्या म्हणजे थोडं हिच्याकडे दिलं.
हा हा, बर बर.
उधर.
वळ आणि तिथं हे कर.
हा, इथे झाडात पोच.
पेटलं पेटलं.
पाऊस आला, थेंबे पडले.
बघा, तुला अख्खाच काढायला नाही लावला.
सुखा सुखीने म्हणून सुखी आंबा बना. साखर निघाल ना.
धर की काढ.
काय म्हणला हो?
काय काढू? त्यांच्याकडे पाणी काढ.
झाल्यावर आला असा कापून.
नारळ खावा.
चल आता. आयुष्यमान भव.
येणार महिन्याला मी माझी फेरी असणार आहे, काळजी करू नका.
इमोशनल मुवमेंट झालेली आहे इथं.
मी रडतोय का बघा.
चल येऊ, काळजी
मला आले सगळं. मला जाऊन 2 महिने झाले.
जागो. सांगितलं तसं करायचं, रडायचं नाहीच आहे.
मला काय सुट्टी झाली, चला वापस.
ते बघा माझ्या मांडीवर.
रड नकोस, रड नको, डोळे पुस, रड नको बाळ, रड नको. असं मी रड नको.
अहो मी रेडी ना.
मी संध्या फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो तुला.
अरे रडू नको.
तू अरे नको, अरे अरे नको,
बाबा बाबा, अरे बाबा, अहो शेंबुडाला.
अरे अरे शी, रड नको.
शेंबूड आला या.
अरे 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 अरे.
व्ह्यू रडायला.
प्रत्येक शिस्तात जाऊन दे, गडबड करायची नाही कुठल्या गोष्टीला.
तर आता मुवमेंट जवळ आलेली आहे मुंबईला निघायची. माझी नाही हो, भावाची. तर चालले आहेत सगळे.
जरा आवाज बारीक आहे, जरा मोठा व्हा.
नाही, आता आवाज जरा इमोशनल जरा आवाज कमी झालेला आहे. <clears throat> ये देखिए.
हे बघा, हे सगळे नाही जाणार.
ए पलक. तर पलक बघा सगळ्यांना बाय करत आहे. काल आमच्या पलकचा बर्थडे झालेला आहे. पलकचा आमच्या बर्थडे झाला आहे.
हे प्रत्येक शिस्तात जावा.
सावकाश हा, सावकाश. ही जम सारखा हँडब्रेक करू नको. चावी आहे. तुम्हीच काळजी घ्या, फोन करत राहा.
Bye bye.
या लवकर.